नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. सरकार पीक कर्जाची मर्यादा वाढवणार, शेतकऱ्यांना मिळणार पाच लाखापर्यंत कर्ज, मोदी सरकारचा निर्णय. सत्तेत आल्यानंतर धारावी झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पची निविदा रद्द करणार, उद्धव ठाकरे यांचे आश्वासन. भ्रष्ट मार्गाने बनलेल्या सरकारचा कारभारही भ्रष्टच, विधानसभा निवडणुकीत जनता महायुतीला घरी बसवणार, बाळासाहेब थोरात यांचे वक्तव्य. मराठा क्रांती मोर्चाचा आवाज हरपला, मराठा आरक्षण याचिकाकर्ते दिलीप पाटील यांचे निधन. भाजपला फक्त निवडणुकीपुरते छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते, अरबी समुद्रातील स्मारकाचे काय झालं, नाना पटोले यांचा प्रतिसवाल. महाराष्ट्रासह देशातील पाच राज्यांना आज मुसळ अतिमुसळधार पावसाचा इशारा, हवामान खात्याकडून रेड अलर्ट जारी. विधानसभेला भाजप एकशे साठ जागा लढवणार, भाजपच्या ज्येष्ठ नेत्याची माहिती. तर अजित पवारच्या गोट्यात स्वातंत्र्य लढण्याचा सूर, चर्चेला आलंय उधाण. शेवटच्या श्वासापर्यंत जनतेचा सेवक म्हणून काम करणार, आमदार शहाजी बापू पाटील यांची ग्वाही. सांगोल्यात सात कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. राष्ट्रवादी नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम, शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिली माहिती. अकलूज येथे अधिकाऱ्यांचा आढावा बैठक, आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांनी दिल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना.